स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या मराठी mix चॅनलमध्ये. मित्रांनो आता आम आपण शेतामध्ये आलो आहे आणि आता पाणी आमच्याकडे ऊन सु सूर्यप्रकाश पडालेला आहे, ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. पंजाब डख म्हणा कोणतेही हवामानशास्त्र सांगतायत चार तारखेपासून आज पुन्हा पाणी येईल, पण आता पाण्याचे विचार न करता आता पुढच्या कामाला लागायचं आहे मित्रांनो. आमचा आता काय काय शेतात आता कामं करावे लागणार आहेत ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कणीस आता वाळलंय, सुकून चाललंय, आता हा मका कापणीसाठी येणार आहे. परत मित्रांनो रांगडी कांद्याचं उळे टाकलेलं होतं ते लावणीसाठी आलेलं आहे. कांद्या पेरलेला होता त्याच्यामध्ये कांदा तण आहे ते तण काढणीसाठी आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत भुईमुंग असं सुद्धा तसंच आहे मित्रांनो, भुईमुंग सुद्धा काढणीसाठी आलेला आहे आपल्याला. आता पाहू शकता तुम्ही, हे बा मित्रांनो पूर्ण काळा पडून चालला आहे भुईमुंग. भुईमुंगाला एवढा लाग नाही आहे, पण आता भुईमुंग काढणीला आलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला भुईमुंग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जर कधी तुम्ही आता आपला सटाण्याजवळचे पाचशे असाल तर भुईमुंग खाण्यासाठी जरूर या. आपल्या शेतामध्ये फार्ममध्ये आपण व्हिजिट केली तर आपल्याला भुईमुंगच्या शेंगा खायला नक्की भेटतील. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपण ग्रीन ग्रास पण कापणीसाठी आलेला आहे, गुरांना चारा केलेला आहे. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी. आणि मित्रांनो आता दसरा झाली की आम्हाला पाणी आहे ना, आता लवण वगैरे एकदम परफेक्ट व्हायला लागला आहे. तुम्ही पाहिलंच असेल आपल्याला याच्यामध्ये शेंगा तोडून निघाल्या आहे, एवढ्या शेंगा निघाल्या मित्रांनो. पाहू शकता ग्रीन ग्रास ही कापणीसाठी आलेला आहे. आणि तुम्हाला अजून परत आपल्या शेतामधलं काय काय कामं करायला आलेले आहेत मित्रांनो. ही आठ दिवसात उळे लागणसाठी येणार आहे. उळे पाहू शकता, उळे पण छान आहे, पाण्याने खराब नाही झालं पण मस्त आहे. आणि आता परत मका कापणीनंतर आता सर्वात महत्त्वाचं काम आहे म्हणजे उन्हाळी कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी आपण थोडा थांबलेलो आहोत. चार तारखेला अजून पाणी सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर अजून एक नऊ तारखेनंतर डिप्रेशन येणार आहे म्हणे. त्याच्यामुळे मी तर उळे टाकून देणार आहे या जागेवर, पडीत जागेवर उन्हाळी उळे टाकून देणार आहे. काही थोडंफार रांगडं पण असेल. परत या कांद्यामध्ये तण आहे ते तण काढण्यासाठी आले. एकच दम हे शेतकऱ्यांना कामं आलेले आहेत, पण आता करावेच लागणार आहेत कारण आता पाणीने विश्रांती घेतलेली आहे. तरी अजून दोन चार दिवस हे आहे. मका आपण म्हणजे मक्ता देऊन देणार आहोत, जेणेकरून मजूर आले का त्यांना सांगायचं या एवढ्या एवढ्यापर्यंत कापून मोडून कंस बाजूला करून म्हणजे एका जागी थप्पी मारून दे आणि चारा बांधून आणि पेंड्या रचून दे, म्हणजे एवढा असा पूर्ण मक्ता त्यांना दिला जाणार आहे मित्रांनो. तर आपला हरभरा आता पेरणी झालेलाच आहे. आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावर. व्हिडिओ जर तुम्हाला प- तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन व्हिजिट करून हरभरा कशी पेरणी केली मी सोप्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग आहे मित्रांनो, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी बनवलेला ब्लॉग. तर मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो, आणि सपोर्ट करत चला मित्रांनो. धन्यवाद.